मंडळी नमस्कार. आपणा सर्वांचं माझ्या या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. महासाधू श्री श्रीमान मोरया गोसावी यांचे संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त मी चिंचवड गावात आलोय आणि 5 दिवस हा सोहळा चालणार आहे. आज मंगळवारी संध्याकाळी 5:30 वाजता या कार्यक्रमाचं, या सोहळ्याचं उद्घाटन होणार आहे. RSSचे सरसंघचालक श्री डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते या सोहळ्याचं उद्घाटन होणार आहे आणि हा कार्यक्रम जवळपास 4 दिवस चालणार आहे, 17 तारीख ते 21 तारीख. आणि 21 तारखेला पुण्यतिथी आहे महाराजांची आणि हा पुण्यतिथी हा संजीवन समाधी दिन म्हणून साजरा केला जातो आणि त्यानिमित्ताने इथे 4 दिवस कार्यक्रमांची अगदी रेलचेल आहे. सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक असे विविध उपक्रम इथे राबवले जातात. हे आपले चिंचवड देवस्थान आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने अनेक कार्यक्रम राबवले जातात. आरोग्य शिबिर आहे, त्याचप्रमाणे इथं रक्तदान शिबिर आहे, दंत आणि नेत्रचिकित्सा शिबिर सुद्धा इथं आयोजित केलेले आहे. असे स्तुत्य उपक्रम इथे आहे आणि मोठे मोठे महाकलाकार सिने क्षेत्रातले वगैरे इथे हजेरी लावणार आहेत. गायन आणि वादन, संगीताचा छान कार्यक्रम इथे होणार आहे. कीर्तन, पूजा आदी अनेक कार्यक्रमांची रेलचेल आहे. तरी माझी सर्व भाविकांना नम्र विनंती आहे की या 4-5 दिवसात येऊन कधीही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा या संधीचा फायदा घ्या. तुम्ही ही संधी वाया घालवू नका आणि इथे येऊन महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्या, इथला सगळं कार्यक्रम पहा आणि ही भरगच्च यात्रा जी आहे 4 दिवस चालणारी याचा आनंद घ्या. गणपती बाप्पा मोरया. मंडळी नमस्कार. मी आलो चिंचवड गावात आणि चिंचवड गावात श्रीमान महासाधू श्री मोरया गोसावी महाराजांचा समाधी सोहळा उत्सव आहे आणि या उत्सवाच्या निमित्ताने या सभामंडपात मी आलोय आणि या सभामंडपात हे देवसाहेब आपल्यासोबत आहेत. हे विश्वस्त फक्त नाहीत, फक्त विश्वस्त आहेत तिथले, पण या महाराजांचे वंश सुद्धा आहेत असं मला कळलं. तर आपण या देवसरांची थोडीशी मुलाखत घेऊन आणि जाणून घेऊया त्यांच्याकडनं की या समाधी सोहळ्याचं महात्म्य. सर नमस्कार.
नमस्कार. मंगलमूर्ती मोरया.
चिंचवड देवस्थान ट्रस्टचं विश्वस्त क्रमांक 2 म्हणून मी जितेंद्र रमेश देव आपल्याशी संवाद साधत आहे. या माध्यमातून आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की आज दिनांक 17 डिसेंबर ते 21 डिसेंबर या 5 दिवसाच्या काळामध्ये आपला श्रीमन महासाधू श्री मोरया गोसावी महाराज संजीवन समाधी महोत्सव वर्ष 463 हा संपन्न होत आहे. या महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे आजच्या या महोत्सवाचं उद्घाटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक पूजनीय डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या शुभ हस्ते होणार आहे. आणि यानंतर पुढचे 4 दिवस नेहमीप्रमाणे दरवर्षी असतात तसे, त्याचप्रमाणे दरवर्षी असतात तसे सांगीतिक कार्यक्रम विविध प्रकारचे. त्याच्यामध्ये आज पंडित संजीव अभ्यंकर आहेत, उद्या पंडित जयतीर्थ मेवुंडी आहे, त्याच्यानंतर बेला शेंडे आहेत. शेवटच्या दिवशी शाहिद परवेज आणि पंडित विजय घाटे आणि पंडित राजा सुपाध्ये यांचं सतार, व्हायोलिन आणि तबला यांची जुगलबंदीचा खूप चांगला कार्यक्रम आहे. दरवर्षीप्रमाणे आपण या ठिकाणी मोरया जीवन गौरव पुरस्कार वितरित करत असतो. तर यंदाचा हा जो मोरया जीवन गौरव पुरस्कार आहे तो सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना हा मोरया जीवन गौरव पुरस्कार आपण चिंचवड देवस्थान ट्रस्ट देण्यात येणार आहे. आणि तो आपल्याला सगळ्या संपूर्ण भारताला ज्ञात असलेले संपूर्ण श्रीराम मंदिराचा मुहूर्त ज्यांनी काढला असे पंडित प्रवर डॉक्टर त्यांना तो पुरस्कार देण्यात येणार आहे. 21 तारखेला मोरया गोसावी संजीवन समाधीच्या दिवशी अर्थात मार्गशीर्ष वद्य षष्ठी या दिवशी या ठिकाणी संपूर्ण सर्व भक्तांना महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. या चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून आणि या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व मोरया भक्तांना विनंती आहे की आपण सर्वांनी या सर्व कार्यक्रमाचा अतिशय चांगल्या पद्धतीने लाभ घ्यावा आणि महाप्रसादाचा देखील लाभ घ्यावा, हीच सगळ्यांना नम्र विनंती. मंगलमूर्ती मोरया.
आणि मीही यांच्यातर्फे सगळ्यांना भाविकांना विनंती करतो की निश्चितच या सर्व कार्यक्रमाचा, उपक्रमाचा लाभ घ्या आणि मोरया महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन इथली यात्राही पहा. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद सर.
चला आपण मुख्य मंदिरात जाऊन श्री गणेशाचं दर्शन घेऊ आणि याच आवारातील महासाधू श्री मोरया गोसावींच्या समाधीचं सुद्धा दर्शन घेऊ.
आपल्याला समोर जी दिसत आहे ती आहे पवना नदी. याच पवना नदीच्या काठावर हे सुंदर असं समाधी मंदिर वसलेलं आहे. याच मंदिराच्या आवारात श्रीमान महासाधू श्री मोरया गोसावी यांच्या जीवनावरील काही प्रसंग भित्तिशिल्प रूपाने साकारलेले आहेत. या प्रसंगातील कथानकाची माहिती सुद्धा फलकावर इथे दिलेली आहे. चला, ही भित्तिशिल्प आणि या मंदिराचा संपूर्ण परिसर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास दाखवण्याचा प्रयत्न करतो. मंडळी, संजीवन समाधी सोहळ्याचे यंदाचे 463वे वर्ष आहे. दिनांक 17 ते 21 डिसेंबर दरम्यान होणाऱ्या या सोहळ्याचे उद्घाटन आज संध्याकाळी 5:30 वाजता सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांच्या उपस्थितीत होणार आहे. महोत्सवादरम्यान रोज सकाळी 6 वाजता समाधी मंदिर आणि मंगलमूर्ती वाडा येथे सनई चौघड्याचे वादन होणार आहे. सकाळी 8:30 वाजता श्री मोरया गोसावी महाराजांचे चरित्रपठण, सकाळी 9 वाजता लक्ष्मीनारायण याग आणि दिवसभर वेगवेगळ्या प्रकारचे आरोग्य शिबिर इथे आयोजित करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये रक्तदान तसेच नेत्र आणि दंतचिकित्सा शिबिर सुद्धा घेतले गेले जाणार आहे. या दरम्यान धार्मिक पूजा, सुगम संगीत आणि व्याख्यानाचेही आयोजन करण्यात आले आहे. भाविकांना दर्शन घेणे सोयीचे व्हावे म्हणून देवस्थानतर्फे चोख व्यवस्था केलेली आहे. संजीवन समाधीच्या या सोहळा उत्सवादरम्यान येथे आपत्कालीन व्यवस्था आणि वैद्यकीय मदतीसाठी पथके तैनात करण्यात आलेली आहेत. मंगळवार 17 डिसेंबर रोजी 5:30 वाजता उद्घाटनाने सुरू होणारा हा सोहळा 21 तारखेला शनिवारी रात्री 10 वाजता धुपारतीच्या कार्यक्रमाने संपन्न होणार आहे.
चिंचवड देवस्थान ट्रस्ट आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने आयोजित करण्यात आलेले हे सर्व उपक्रम 17 डिसेंबर ते 21 डिसेंबर या दरम्यान होणार आहेत. चला, या मंदिराच्या आवारातील ही सर्व भित्तिचित्रे पाहून आता आपण पुढे संजीवन समाधी पाहण्यासाठी समाधी मंदिरात जाऊ. आपल्याला समोर जे दिसत आहे ते आहे श्री मोरया गोसावी यांचे संजीवन समाधी मंदिर. शनिवार दिनांक 21 डिसेंबर रोजी महासाधू श्री मोरया गोसावी यांची पुण्यतिथी म्हणजेच संजीवन समाधी दिन साजरा होणार आहे. पहाटे महापूजा आणि समाधीवर पुष्पवृष्टी केली जाणार आहे.
मंडळी, महंत साधू श्री मोरया गोसावी यांचं हे समाधी मंदिर आणि ही त्यांची समाधी. दर्शन घ्या. आणि याच मंदिरातून या समोरच्या खिडकीतनं गणपती बाप्पाचं आपल्याला दर्शन होतं, पण आता जरा गर्दी असल्या कारणाने इकडनं श्रींची मूर्ती दिसत नाही.
चिंचवड गावात अनेक देवदेवतांचे मंदिर आहेत. त्यापैकी प्रसिद्ध असणारं श्री मोरया गोसावी यांचं हे संजीवन समाधी मंदिर. याच चिंचवड गावात क्रांतीवीर चाफेकर बंधूंचा देखील वाडा आहे. भक्तीची ज्योत आणि क्रांतीची मशाल यांचा सुरेख संगम असणारं हे चिंचवड गाव. अशा या ऐतिहासिक चिंचवड गावात साजरा होत असणाऱ्या या संजीवन समाधी सोहळ्याला आपण नक्की भेट द्या. मंडळी, पवना नदीच्या काठावर असणाऱ्या संजीवन समाधी मंदिराच्या बाजूलाच देऊळवाड्याच्या मैदानावर हा भव्य असा सभामंडप उभारण्यात आलेला आहे. येथेच या सोहळ्याचे उद्घाटन होणार असून 21 तारखेपर्यंत अनेक शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम येथे पार पडणार आहेत. तसेच आरोग्य शिबिरही याच जागेत भरवले जाणार आहे. या संजीवन समाधी सोहळ्याच्या शेवटच्या दिवशी शनिवारी 21 तारखेला श्री मोरया गोसावी महाराजांचं चरित्रपठण होणार आहे. संजीवन समाधी सोहळा कीर्तन तसेच श्रींची नगर प्रदक्षिणा सुद्धा होणार आहे. मंडळी, शनिवार दिनांक 21 डिसेंबर रोजी रात्री 10 वाजता श्री मोरया गोसावी महाराज संजीवन समाधी समोर आणि मंगलमूर्ती वाडा येथे दुपारती झाल्यानंतर या सोहळ्याची सांगता होणार आहे.
मंडळी, या उत्सवाचे प्रमुख कार्यकर्ते आहेत इथे सगळं उत्सव सांभाळणारे हे आपले नारायण लांडगे साहेब, हे सुद्धा आपल्याला इथे भेटलेत. ही सगळी जबाबदारी त्यांच्यावर आहे. त्यांच्याशी आपण थोडासा संवाद साधूया.
नमस्कार, मी नारायण लांडगे, चिंचवडमधला एक स्थानिक मोरयाचा सामान्य भक्त. गेले अनेक वर्षापासून हा संजीवन समाधी महोत्सव या ठिकाणी संपन्न होत असताना माझ्यासारखेच अनेक कार्यकर्ते या महोत्सवामध्ये कार्यरत असतात आणि अनेक कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे हा महोत्सव, संजीवन समाधी महोत्सव अतिशय उत्साहात पार पडत असतो. त्यामध्ये प्रामुख्याने महाप्रसादाचं नियोजन आणि इतर सर्व कार्यक्रमाचं नियोजन सर्वच कार्यकर्ते अतिशय भक्तिभावाने करत असतात. विशेष सांगायचं म्हणजे मोरया गोसावींच्या परंपरेतील धुपारती ही जी आहे पारंपरिक पद्धतीने आरती म्हणण्याची एक वेगळी पद्धत आहे. चिंचवड संप्रदायामध्ये, गणेश संप्रदायामध्ये आहे. त्या आरतीची परंपरा जतन करण्याचं काम आमचे सर्व भक्तगण आणि चिंतामणी धुपारती मंडळाचे सर्व सदस्य करत असतात. त्या सर्व भक्तांच्या माध्यमातून संजीवन समाधी दिनाच्या दिवशी रात्री 10 वाजता मोरयाच्या संजीवन समाधीसमोर 21 पदांची धुपारती केली जाते. ती धुपारती ऐकण्यासाठी अनेक मान्यवर भक्तगण या पंचक्रोशीमधून उपस्थित असतात. प्रामुख्याने उल्लेख करावा असा वाटतो तो तर काशीचे विद्वान जे आहेत आदरणीय गणेश शास्त्री द्रविड हे सुद्धा या धुपारतीसाठी त्यांच्या भक्तगणासह उपस्थित असतात आणि हा धुपारतीचा महिमा लोकांपर्यंत पोचवावा म्हणून ते सतत सर्वांना याबद्दल परिचय करत असतात. अनेक भक्तगण या धुपारतीचा लाभ घेतात आणि त्यामुळे त्यांना त्या धुपारतीचा आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये अतिशय आनंद मिळाला किंवा लाभ झाला अशा प्रकारचे मनोगत अनेक मोरयाचे भक्त व्यक्त करत असतात. तर सर्वांना नम्र आवाहन करतो की आपण श्रीमन महासाधू मोरया गोसावी यांच्या संजीवन समाधी दिनी रात्री 10 वाजता जी धुपारती होते ती धुपारती ऐकण्यासाठी जरूर आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी आपल्या सर्वांना नम्र विनंती.
धन्यवाद लांडगे साहेब, तुम्ही याचं महात्म्य चांगल्या पद्धतीने वर्णन केलं आणि मुख्य म्हणजे संजीवन समाधीचा जो मुख्य दिवस असतो पुण्यतिथीचा, त्या दिवसाचा जो जो सोहळा संपन्न होतो त्यावेळेच्या दुपारतीचा जो हा कार्यक्रम सांगितलात हा खरोखर हे पाहण्यासारखा आहे. आणि मंडळी, तुम्ही नक्की प्रयत्न करा या दुपारतीला उपस्थित राहण्याचा आणि या सोहळा हा आणि याची देही देही याची डोळा पाहण्यासाठी. धन्यवाद.
धन्यवाद.